केंद्र सरकारने ड्रायव्हर करिता हीट अँड रन 106(2) कायदा केला आहे, तो रद्द व्हावा यासाठी आज स्टेरिंग छोडो आंदोलन करीत जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना सांगली जिल्हा टेम्पो चालक विश्वस्त संघ सांगलीच्या वतीने निवेदन देण्यात आले. डिसेंबर 2023 हिवाळी अधिवेशनामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एक नवीन कायदा हीट अँड रन 106(2) अंमलात आणला. अपघात झाल्यास ड्रायव्हर दोषी आढळल्यास आणि ड्रायव्हर पळून गेल्यास ड्रायव्हरवर 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्ष तुरुंगवास असा कायदा केलेला आहे. तो कायदा रद्द होण्यासाठी महाराष्ट्रामध्ये विविध संघटनेमार्फत दिनांक 9 जानेवारी 2024 पासून स्टेरिंग छोडो आंदोलन सुरू केले असून या आंदोलनाला संघटनेचाही पाठिंबा दिलेला आहे. यासाठी आजपासून आम्ही सर्व क्षेत्रातील ड्रायव्हर बंधूंना ठिकठिकाणी जाऊन प्रबोधन करून त्यांना या कायद्याविषयी माहिती देणार असल्याचे निवेदन जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना सांगली जिल्हा टेम्पो चालक विश्वस्त संघ यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी अध्यक्ष संतोष वनमाने, उपाध्यक्ष चंद्रकांत भेंडवळे, शीतल भांडवडे, विशाल बुटुगडे, श्रीकांत अलदर, सोमनाथ दळवी, अनिल कुंभार, रोहित चंदनशिवे, मंदार जाधव, दीपक दुधाळ, सुलेमान शेख, प्रकाश लोखंडे, अविनाश सरगर, समाधान खरात, आकाश कांबळे यांच्यासह चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डिसेंबर 2023मध्ये जो हिवाळी अधिवेशन कायद्यामध्ये केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी जो हिट अँड रनचा कायदा केला आहे तो सर्व ड्रायव्हर लोकांना अमान्य आहे. कारण ड्रायव्हर लोक ऑलरेडी 9,000 पगारावर काम करतात, 9 ते 12 हजारावर. आज 7 लाख रुपये 10 वर्ष शिक्षा, हा कायदा कोणत्याही ड्रायव्हरला मान्य नाही. त्यासाठी आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतो सर्व ड्रायव्हर असोसिएशनतर्फे. आज आम्ही कलेक्टर ऑफिस आणि SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे की हा कायदा त्वरित मागे घ्यावा.